आणि म्हणून हे ज्यावेळेस राजा परीक्षितीला कळालं त्यावेळेस राजा परीक्षितीला असं वाटलं की आता मोक्ष प्राप्ती करण्याकरता काय करावं लागेल. तुम्हाला आम्हाला जर आमचं मरण माहीत झालं तर आम्ही आदल्या दिवशी सगळं जीव सोडून देतो महाराज. आम्ही सुद्धा आम्हाला वाटलं की आमचं मरण जवळ येणार आहे, आम्ही सुद्धा भगवंताचा धावा केला पाहिजे, आम्ही सुद्धा भागवत ऐकलं पाहिजे, कथा ऐकली पाहिजे, किर्तन ऐकले पाहिजे. कारण अंतिम समयाला भगवान परमात्म्याचं नाम जरी घेतलं तरी सुद्धा मोक्ष मिळतो महाराज. अंतकालेच मामेव स्मरण युक्त्वा कलेवरम. अंत
कृष्ण कहने से तर जाएगा, पाप से उतर जाएगा.
क्या बात,
कृष्ण कहने से तर जाएगा, भव से पार उतर जाएगा.
ताली बजानी पड़ेगी, ताली ताली, क्या बात है,
ओ पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
जय हो,
कृष्ण कहने से, राम कहने से, कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
वाह वाह, जय हो. कृष्ण कन्हैया लाल की जय. फक्त केवळ त्या भगवान परमात्म्याच्या नावाने आम्हाला मोक्ष प्राप्ती होती महाराज. भगवान परमात्मापेक्षा भगवान परमात्म्याच्या नामामध्ये जास्त ताकद आहे. एक वेळचा प्रसंग असा घडला की कुरुक्षेत्रावर युद्ध झालं, सगळं युद्ध संपलं, दुर्योधन सुद्धा खिदबून खिदबून मेलं होतं. भीष्माचार्य शरपंजरी पडलेले आहेत, म्हणजे बाणांच्या टोकावर पडलेले आहेत.
अंगातनं रक्तानं रक्त वाहून गेलेला आहे. आणि भीष्माचार्य उत्तरायण लागायची वाट पाहत होते की कधी उत्तरायण लागेल आणि मी माझा देह ठेवील. त्याच वेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडवांकडे गेले आणि म्हणे, चला रे, आता आपल्याला भीष्माचार्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आहे तुम्हाला. मग पाचही पांडव आहे, द्रौपदी बरोबर आहे, श्रीकृष्ण परमात्मा रणांगणामध्ये आलेले आहेत. आणि रणांगणामध्ये आल्यानंतर भीष्माचार्यांच्या जवळ आले. जवळ पाहिल्यानंतर साक्षात श्रीकृष्ण परमात्मा माझ्याकडे चालत येतोय. भीष्माचार्यांनी श्रीकृष्ण परमात्माला पाहिलं आणि गालातल्या गालात स्मित हास्य केलं. काय प्रसन्न वातावरण आहे महाराज. आज माणूस मरणाच्या ठिकाणी पडलेला आहे, पण चेहऱ्यावर काय आहे? हसू आहे. आज आम्हाला माणसं खरे दुःखी कशाने माहिती आहे? त्यांच्या तोंडावर हसूच राहिलं नाही. माणूस आज स्वतःच्या दुःखाने अजिबात दुःखी नाही आहे. माणूस आज दुसऱ्याच्या सुखाने जास्त दुःखी आहे, सगळ्यात जास्त. म्हणून दुसऱ्याचं सुख त्याला पाहत नाही, म्हणून तो उदास अंतकरण करून त्याला हसूच नाही महाराज, हसूच संपलं. बरे हसू गेल्यामुळं काय झालं माहिती आहे का, की माणसाला जे आजार जडले ना, हे खरे हसू माणसाच्या चेहऱ्यावरच गेलं. आणि हसणं गेल्यामुळे माणसं मनोरुग्ण व्हायला लागले, टेन्शन यायला लागले त्यांना. त्याच्यामुळं साखर वाढायला लागली, बीपी वाढायला लागलाय, या गोष्टी शरीराला घडायला लागल्या. त्यापेक्षा टेन्शनच घ्यायचं नाही, फक्त त्या भगवान परमात्म्याचं नाम घ्यायचं आहे. आज भीष्माचार्य रणांगणामध्ये पडलेले, देह ठेवायचा आहे, पण चेहऱ्यावर काय हसू होतं, हसू. देव त्या ठिकाणी आले आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा भीष्माचार्याला विचारतायत, का हसले? ते इतकं गोड प्रसंग आहे महाराज, लक्षपूर्वक ऐका. भीष्माचार्य म्हणले, उगाच हसलो. नाही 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 म्हणे, तुम्ही तरी उगाच नाही हसणार. सर्वसामान्य माणूस तरी उगाच हसू शकतो, पण तुम्ही तरी हसणार नाही. त्यावेळेस भीष्माचार्य म्हणले, देवा बघ ना माझं किती भाग्य आहे. अरे अंतिम समयाला तुझं नाव जरी घेतलं तरी माणूस मोक्षपदाला प्राप्त होतो ना, आज साक्षात तू माझ्या समोर उभा आहेस, माझं किती भाग्य आहे बघ ना. श्रीकृष्ण परमात्म्याचे डोळे गहिवरून आले, डोळ्यामध्ये अश्रू आले. भीष्माचार्य, मी आज तुमच्यावर प्रसन्न झालो. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला मी आत्ता जिवंत करतो. भीष्माचार्य म्हणले, देवा छे, असं तर कधीच मागणार नाही. अरे तू माझ्या समोर आज चांगला मरणाचा चान्स मी सोडणार नाही देवा. मग माझी फक्त एकच इच्छा आहे. भगवान परमात्मा म्हणे काय मागायचं ते मागा. भीष्माचार्य हसले, म्हणे मला मागण्याची भाषा करू नको, मागणारा कधी पण देणाऱ्याकडे जात असतो. आज तू माझ्याकडे आला ना, तूच काहीतरी माग. देवाला म्हणावं काहीतरी मागावं. अहो अधिकार काय सोपा आहे का? देवाला म्हणावं काहीतरी मागा. देवानं सुद्धा विचार केला आणि देवान देव श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की मला वचन द्या. भीष्माचार्य म्हणले मी काय, मी एकदा प्रतिज्ञा केल्यावर मोडत नाही. श्रीकृष्ण परमात्मा म्हणले आता कलियुग लागणार आहे, लोक एकमेकाचा शब्द पाळणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही मला आत्ताच वचन द्या. वचन दिलं, काय मागायचं ते मागा. श्रीकृष्ण परमात्म्याने काय मागितलं माहित आहे? श्रीकृष्ण परमात्मा म्हणले भीष्माचार्य तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा. कळतंय? शेवटी परत भीष्माचार्य हसायला लागले, तू काय जमू देणार आहे का देवा? चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, तू काय जमू देणार आहे का? शेवटी मलाच मागायला लावलं ना, तर मागतो देवा ऐक, मला तुझा झालेला पराभव बघायचा आहे. माझा पराभव? माझा पराभव केव्हा झाला? तूच सांगितलं होतं युद्धाच्या वेळेला की मी एका बाजूला मी एकटा असेल, मी हातामध्ये शस्त्र घेणार नाही, लागलं तर चार हिताच्या गोष्टी समजून सांगेल, पण मी हातामध्ये शस्त्र घेणार नाही, एका बाजूला माझी चतुरंगी सेना असेल. देवा मी तुला शस्त्र घ्यायला लावलं. मी केव्हा घेतलं शस्त्र? रणांगणामध्ये रथाचा चाक घेऊन टाकलं, धावलं, ते शस्त्र नव्हतं, ते रूप मला तुझं बघायचंय. आणि मग भगवान परमात्म्याने ते रूप दाखवलं आणि दाखवल्यानंतर ज्यावेळेस भीष्माचार्य डोळे मिटणार इतक्यात अर्जुन पुढे आला आणि ढसढसा रडायला लागला. देवा तुमच्या या सगळ्या परिस्थितीला हा अर्जुन जबाबदार आहे. किती पाप माझ्या हातनं घडलंय, माझे कौरव बंधू मरण पावलेत, कृपाचार्य गेले, द्रोणाचार्य गेलेत, दुःशासन सुद्धा गेलाय, सगळे गेलेत, एवढं सगळं पाप माझ्याकडून घडलंय. आज या तुमच्या परिस्थितीला सुद्धा अर्जुन जबाबदार आहे. मला या पापातून मुक्त होण्याचा काहीतरी मार्ग सांगा. ते भीष्माचार्य परत हसायला लागले आणि म्हणला आणि म्हणायला लागले, वेड्या, अरे तू मला विचारतोस पापातून मुक्त होण्याचा मार्ग? अरे तू ज्याच्याबरोबर राहतोस, ज्याला स्वतःचा सखा म्हणवतोस, ज्याच्याबरोबर खेळतोय, सगळं काही करतोय, त्या कृष्णाच्या केवळ नावाने तुझ्या पापाची मुक्ती आहे. म्हणे याच्या नावाने? अहो यानंच केला हा ब्रह्म घोटाळा, आम्ही युद्ध करत नव्हतो, मला अठरा अध्यायाची गीता सांगितली, यानंच केला हा ब्रह्म घोटाळा.
म्हणे याच्या नावाने? म्हणे हो त्याच्या नावाने. विचार त्याला. आणि ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्या समोर अर्जुन गेला ना, अर्जुनाने विचारलं, खरे कृष्णा, आम्ही केलेल्या पापाची मुक्ती तुझ्या नामाने आहे का? त्यावेळेला भीष्माचार्य म्हण श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की ते मात्र मला माहीत नाही. तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, तुझ्या नामाचा महिमा तुझ न मेघ श्यामा. म्हणून भगवंताचं नाम फार महत्वाचं आहे.